मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी रोहित पवारांना चॅलेंज दिलं होतं. शिरसाटांविरोधात आरोप करताना पुरावे सादर करा असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता रोहित पवारांनी 12,000 पानांची बॅग आणली आणि यामध्ये शिरसाटांविरोधात पुरावे असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. एक पत्रकार परिषद घेत त्यांनी जोरदार टीका केली आहे शिरसाटांवर.
बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे, झोनिंग असल्यामुळे बांधकाम करता येत नाही. असं असताना सुद्धा 100% TDR जो आहे तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय. जवळपास 710 कोटी रुपये इतका TDR तो कॅल्क्युलेट केला जातोय आजच्या घडीला.
नाही,
कोट्यवधी रुपयांचा घोटाळा आहे. तुम्ही याला स्थगिती द्याल किंवा?
आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे, पण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल.
त्यामुळे फडणवीस साहेबांना मला एवढंच सांगायचंय, ट्रकभर पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत. 12,000 पानांचे पुरावे आहेत. पुरावे, पुरावे, पुरावे. म्हणजे मी एवढंच म्हणतो की कोरा कोरा कोरा, जसं तुम्ही एकदा कधीतरी म्हणला होता, मी म्हणतो पुरावे, पुरावे, पुरावे. हे पुरावे तुम्ही ऐकणार आहात का? आणि हे जी आमच्याकडे असणारी पेन ड्राईव्ह आहे ही तुमच्यापर्यंत आम्ही देतो. आता तुम्ही या बाबतीत काय करता, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हुशार नेते आहेत, या बाबतीत काय करतात हे आम्हाला सगळ्यांना बघायचं आहे. त्यामुळे गणपती होऊस तर आम्ही शांत राहू, बघूया सरकार या बाबतीत काय करतंय. आमची मागणी आहे, एकतर शिरसाटांना त्यांच्या आत्ताच्या पदावरनं तुम्ही काढलं गेलं पाहिजे, कारण ते सुसाट सुटलेत.